आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh jewellers and Saraf, Hadapsar, Pune. Mahadev betting app प्रकरणी पुण्यातील नारायणगावमध्ये पोलिसांनी छापेमारी केली. परदेशासह देशातील इतर राज्यातल्या छापेमारीनंतर महादेव ऑनलाईन बेटिंग ॲपची कामं पुण्याच्या नारायणगावमधून सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. यानंतर पुणे ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेची नारायणगाव येथे छापेमारी आहे. नारायणगावातील एका इमारतीत या हे काम सुरू असून या प्रकरणात सत्तर ते ऐंशी जणांना ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती आहे. परदेशासह देशातील इतर राज्यातल्या छापेमारीनंतर महादेव ऑनलाईन बेटिंग ॲपची पायमुळं पुण्याच्या नारायणगावमध्ये सुरू होती. नारायणगाव शहरातील एका इमारतीत काम सुरू होते. संपूर्ण इमारत महादेव ॲपसाठी वापरत असल्याची माहिती समोर आली आहे. सत्तर ते ऐंशी जणांना ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती समोर आली. नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये तपास सुरू आहे. अंमलबजावणी संचालनालयाच्या अर्थातच ईडीच्या विनंतीवरून केंद्र सरकारने महादेव बेटिंग ॲपवर बंदी घातली. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने महादेव बुक ॲपवर बंदी घातली आहे. या अगोदर महादेव बेटिंग ॲप प्रकरणात अनेक कलाकारांची नावे देखील नावं पुढे आली होती. त्यातच आता मुख्यमंत्र्यांची देखील चौकशी सुरू असल्यामुळे केंद्र सरकारकडून ही मोठी कारवाई करण्यात आली. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh jewellers and Saraf, Hadapsar, Pune.